एक घनदाट जंगल होते. त्या जंगलात सगळे प्राणी राहत होते. एक दिवस जंगलाला आग लागली. सगळे प्राणी जीव वाचवण्यासाठी घाबरून पळत होते. त्या जंगलात एक छोटी चिमणी पण होती. तिला तिचे घरटे जळताना पाहून दुःख झाले आणि प्रत्येकजण आपला जीव वाचवण्यासाठी धावताना पाहून चिमणीने जंगलाचीही आग विझवण्याचा संकल्प केला. जंगलाला आगीपासून वाचवण्यासाठी तीही छोटी चिमणी वारंवार नदीवर जाऊ लागली. आपल्या चोचीत पाणी भरून आगीत टाकू लागली. तिच्या जवळून एक घुबडही गेले. तीही जीव वाचवण्यासाठी धावत होती. तेव्हा तिथे चिमणीला असे करताना पाहिले तेव्हा त्या घुबडीने चिमणीला विचारले, तू काय करतेस? चिमणी म्हणाली, मी या जंगलाची आग विझवत आहे. घुबड जोरात हसली आणि म्हणाली, ही आग तू तुझ्या चिमुकल्या चोचीने विझवशील? तू वेडी झाली आहेस का? चिमणी म्हणाली, होय, मला माहीत आहे की आग भयंकर आहे, पण मी प्रयत्न करण्याआधीच हार मानली तर ते मूर्खपणाचे ठरेल, नाही का? घुबडाला आता आपल्या बोलण्याची लाज वाटली आणि तीही आग विझवण्यात चिमणीला मदत करू लागली. कथेतील बोध: माणसाने जीवनात कोणतेही काम करताना प्रयत्न करण्याआधीच हार मानू नये.